हे जयंत पाटील गोची इतकीच आहे की त्याला इतरांचं भविष्य दिसतं, स्वतःच्या पक्षाचं नाही. आता पाटलांचा दावा आहे की अजित पवार गट व भाजप शिवसेनेत लटकं भांडण होणार आहे. निवडणुकीआधी मैत्रीत टाइम प्लीज करून अजित पवारांना स्वतंत्र निवडणूक लढवायला सांगितलं जाईल व निकालानंतर पुन्हा सगळे एकत्र येतील. <laughs> जयंत पाटील त्या शाळकरी पोरासारखे आहेत जे आवडत्या विषयावर चुटू चुटू बोलतं, पण परीक्षेचे विषय आले की दातखीळ. म्हणजे हे जयंत पाटील शिवाजी महाराजांना सुरतेहून खंडणी लुटून आणणारे, एका अर्थी खंडणीखोर म्हणतात, पण अँकरकडून प्रॉम्प्टिंग झाली की महाराजांनी स्वराज्यातून लुटून नेलेली दौलत परत आणली असा विषय फिरवतात.
पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला कळवलेलं होतं की तुम्ही आम्हाला एवढी खंडणी द्या.
अख्ख्या महाराष्ट्रापुढे मिशा फेंदारणारा मनोज जरांगे शरद पवारांसमोर नांगी टाकतो. लोकनियुक्त नेत्यांना गावबंदीपासून शिवीगाळीपर्यंत गलिच्छ वागणूक देणारा जरांगे पवारांपुढे लाळ गाळतो.
बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून?
पण तो जरांगे स्वतंत्र विचारांनी काम करतो असं जयंत पाटलांचं मत आहे. म्हणजे जगात स्वतःच्या पक्षात काय चाललंय याची ओ की ठो माहिती नसलेले जयंत पाटील अजित पवारांच्या भविष्याबद्दल रेटून बोलतात. याला म्हणतात टीचभर गजरा गावभर नजरा.